माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
महाराष्ट्र शासन कामगार विभाग व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या विभागाच्या वतीने बांधकाम कार्डधारकांना हंचाटे मंगल कार्यालय solapur या ठिकाणी भांडे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून solapur शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक, नगरसेवक Rajkumar Hanchate sir, doctor Bhimashankar Birajdar sir, Ramdas Magar member, युवा नेते अप्पू कडकंजी, प्रभाकर गंपले व प्रभागातील कार्डधारक नागरिक उपस्थित होते. यावेळी माननीय विजयकुमार देशमुख मालकांनी त्यांच्या मनोगतामध्ये बांधकाम कामगार योजनेबद्दल विविध माहिती सांगितली व तसेच सर्व योजनेचा लाभ घ्या असे सर्वांना मार्गदर्शन केले. यावेळी प्रभागातील कार्डधारक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याचं वाटप आज इथं होत आहे. आपल्याला माहित आहे, या भागातून आता गेल्या 1.5 वर्ष, 1.5-2 वर्ष झाले महानगरपालिकामध्ये नगरसेवकाच्या निवडणुका झाल्या नाही. या भागातून नगरसेवक नाही आहे, पण तरी आपल्या हंचाटे सर असू द्या, मगर साहेब असू द्या, या भागातील नगरसेवक तुमच्यासाठी अजूनही धडपडतात. त्यांनी आता महानगरपालिकेमध्ये त्यांना कुठलं निधी नाही, त्यांनी कुठलं नगरसेवक नाही, काही त्यांचा अधिकार पण नाही. पण आपल्या मतदारसंघामध्ये गेल्या 5 वर्षाखाली म्हणजे 7 वर्षाखाली आम्हाला जेव्हा निवडून दिले होते लोकांनी, त्या लोकांचं निवडणुका कधी का होईना पण आपलं कार्यकाळ संपलं तरी आजपर्यंत ते काम करत राहतात. तुमचं कुठलंही मूलभूत सुविधा, पिण्याचा पाईपलाईन असू द्या, रस्त्याच्या संदर्भात तुम्ही फोन केलं तर धावून येतात आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करतात. आज आपल्याकडे निधी नाही आहे, आपल्याकडे काय अनेक गोष्टी होऊ शकत नाहीत, रस्ते किंवा मूलभूत सुविधा फार कमी आहे, तरी आपल्या हंचाटे सर आमच्या ऑफिसला येतात. मी आपल्या भागातला आमदार नाही आहे, मी शहर उत्तरमधला आमदार आहे, तरी सर येतात, साहेब कुठं ना कुठं मला निधीची व्यवस्था करून द्या, DPDC मधनं द्या किंवा विशेष निधीमधनं घेऊन द्या. म्हणजे आपल्यासाठी तळमळ असणारे हे नगरसेवक आहेत, गेल्या 7 वर्षापासून तुमच्यासाठी काम करतात. त्यांनी सांगितलं होतं की बांधकाम कामगारांच्या आमच्या तर नोंद झालेली आहे. त्यावेळी मी सरांना म्हटलं होतं की बांधकाम कामगारांची नोंद करून घ्या. बांधकाम कामगारांची नोंद केलं, त्यांचा तुम्हाला भांड्याला एवढं लाईन होतं, पण सर सांगितलं एक पत्र द्या, मी जाऊन तिथं आणतो. लगेच पत्र घेतलं आणि आपल्या सगळ्यांना सुविधा करून दिली. आज आपल्याला सगळ्याला मी सांगतो की बांधकाम कामगार फक्त भांडे घेण्यासाठी नाही आहे, तुम्हाला अनेक तिथं सुविधा त्या ह्याच्यामध्ये आहे. आपल्या या बांधकाम कामगारांच्या अनुदानमध्ये आपल्या मूल जन्माला येण्याच्या अगोदरपासून त्या शेवट क्षणापर्यंत त्याला त्या बांधकाम कामगार खात्याकडनं तुम्हाला त्याचं अनुदान मिळत राहतं. आई जर करता बाळंतीण राहिली तर त्यालाही पैसे मिळते, मुलाच्या शिक्षणासाठी मिळते, मुलाचा औषध उपचार असेल तर त्याला मिळते, मुलगा उच्च शिक्षण घेणार असेल त्यालाही मिळते, मुलगा जर करता फॉरेनला जाणार असेल किंवा परदेशाला शिक्षण घेणार त्यालाही पैसे मिळतात. पुढे तुम्ही आजारी पडलं किंवा आपले विमा उतरलं जात आहे आणि ते विमा उतरल्यावर आपल्याला आपल्या नैसर्गिक मृत्यू आला तरी त्या बांधकाम कामगारांना 3 लाख रुपये मिळतात. नैसर्गिक मृत्यू म्हणजे घरी बसल्या ठिकाणी मृत्यू आला तर, म्हणजे एवढी मोठी सुविधा त्यामध्ये आहे. आणि त्यामुळे आपल्याला सांगतो की या सगळ्या बांधकाम कामगाराला काय काय मिळतंय हे तुम्ही पहिल्यांदा एकदा कोणा आपल्याला हंचाटे सरांना मी सांगतो की तुम्हाला माहिती द्या.
आपण ज्या वेळेला शिबिर घेतलं होतं बाहेर मालक त्यावेळेला 3-3, 4-4 हजार रुपये याच्याकडून घेतले जात होते. तुम्ही आदेश दिल्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी शिबिर घेतलं आणि जवळपास 70-75 जणांनी या ठिकाणी फॉर्म भरले आणि प्रत्येकाचे फॉर्म मंजूर करून ते कार्ड त्यांना वितरण करण्यात आलेलं होतं. आणि ज्या वेळेला आम्ही मालकांना विनंती केलं होतं, हे मालक भांड्यासाठी तिथं मुळेगावला जावं लागतं आणि त्या ठिकाणी गर्दी इतकी आहे की आपण पाहता पहाटे 3 वाजल्यापासून लोक रांगेत थांबतात आणि 4-4 दिवस 1000 ते 2-2 हजार रुपये घेतल्याशिवाय त्या ठिकाणी एजंट लोकांनी भांडे देत नव्हते. परंतु ज्या वेळेला मालकांना आम्ही विनंती केलं की मालक या ठिकाणचे लोक गरीब आहेत आणि बुधवारशिवाय त्यांना सुट्टी मिळत नाही, तर या ठिकाणी तुम्ही मदत करावं. आणि मालकाने आपल्या लेटर पॅडवरती आपल्याला पत्र दिले की त्या ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला कुठलीही अडचण आली नाही. हे बरोबर आहे ना? गेल्या गेल्या तुम्हाला लगेच आत घेतले आणि तुम्हाला कार्ड पास दिले. भांडे आणण्यासाठी हजार हजार रुपये खर्च यायचे, ते जागेवरती भांडे मागून दिले आणि पूर्ण गाडी भरून या ठिकाणी मालकांनी व्यवस्था केल्यामुळे सर्व शक्य झालं. त्यामुळे मालकांचं या भागाचा नगरसेवक म्हणून मी परत एकदा आभार मानतो.
solapur नगरीमध्ये नव्हे तर साऱ्या महाराष्ट्रात वारा कोणत्या का दिशेला वाहेना, पण आमदार विजयकुमार देशमुख मालक स्वतःचा ठसा वेगळा ठेवतात. गेल्या निवडणुकीमध्ये देखील वेगवेगळ्या लोकांनी भूलतापांना बळी पडून, चुकीच्या बातम्यांना बळी पडून कमी मतदान झालं, पण साहेबांच्या मतदारसंघामध्ये 45,000चा लीड भारतीय जनता पक्षाला मिळवून दिलं. कारण त्यांनी जे काम केलंय त्या कामाची नोंद तिथल्या नागरिकांनी ठेवलेली आहे. प्रचाराची सुद्धा गरज नाही. साहेब फक्त एकदा सांगितले की माझं काम बघा, मला बघू नका. कामामुळं नेतृत्व झालं होतं आणि त्यामुळे राजकुमारनी नगरसेवकांनी सांगितलं की आपण जे काम करतो, दक्षिण त्यांचा मतदारसंघ नाही, मध्य दक्षिण मध्य मतदारसंघ नाही, तरी देखील कोट्यावधीचा निधी तुमच्यासाठी म्हणून दिलेले आणि ही भांडी तुम्हाला जाऊन आणावी लागत होती, तिथेपर्यंत पोहोच करण्याचं काम केलेलं आहे. सरकारी योजना खूप चांगली असते. आतली भांडे तुम्ही पाहिलं ना, तुम्ही विकत घेऊ शकत एवढे चांगली भांडी या ठिकाणी मिळालेले आहेत आणि म्हणून कामाच्या माणसावर नेहमी वरलक्ष ठेवावा.
इब्राहिम कोकळर आहे. हंचाटे सर के तरफ से हमारा बर्तना मंजूर हुए हमारा घर पहुंच होने के बर्तना है.
भांडे मिळाले?
हा, मिळाले.
गर्दीमध्ये वगैरे थांबावं लागलं वगैरे काय?
नाही नाही, काहीच नाही बाबा. तिने काही आम्हाला करू दिलं नाही. तिने सगळे आम्हाला इथपर्यंत पोहोचले.
माझं नाव कांता कांबळे. भांड्यासाठी अर्ज भरला होता, आज भांडे मिळाले.
भांड्यांसाठी गर्दी वगैरे मध्ये थांबलात?
नाही नाही.
भांडे इथपर्यंत पोहोचले तुम्हाला अर्ज केल्यानंतर?
हा, पोहोचले, हा.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.